आजची जी story आहे रतन भाऊ, दोन मायलेकांची आहे. पापड उद्योग म्हणून अशी एक कंपनी होती कल्याणमध्ये. तर ते तिथं कामाला गेले. त्यांची राहायची सोय कंपनीच्या वरतीच रूमा होत्या. तर एक दिवस काय झालं, तर वरच्या मजल्याहून त्याला असा म्हणजे काहीतरी ठोकायचा खूप जोरात असा आवाज येत होता. तसाच धावत पळत गेला तिथं आणि याने लाईट सुद्धा चालू नाही केली. समोर असं कोणीतरी उभं त्या अंधारामध्ये त्याला दिसलं. तर याने मोबाईलचा टॉर्च लावला. असा व्यक्ती दिसला की जो पूर्णपणे रक्ताने असा लथपथ भरलेला.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रतन आणि रहस्यमय घटना स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकले नाही. तर आजचा जो एक अनुभव आहे तो दीपक वाणी पुन्हा आपल्या चॅनलवर सांगण्यासाठी आलेले आहेत ते. तर त्यांचा अनुभव आपण ऐकू त्यांच्या जुबानी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. <clears throat> आजची जी story आहे रतन भाऊ, तर ते दोन मायलेकांची आहे, जे की एका कंपनीमध्ये कामाला गेले होते. तर पापड उद्योग म्हणून अशी एक कंपनी होती मुंबईमध्ये, कल्याणमध्ये. तर ते तिथं कामाला गेले. कामाला गेले तर त्यांची राहायची सोय कंपनीच्या वरतीच रूमा होत्या. तर तिथं ते राहायचे आणि दिवसा काम करायचं आणि रातच्याला तो जो मुलगा होता तर त्याला कंपनीच्याच अंदर समजा गेटपाशी बसून त्याची समजा नाईट ड्युटी राहायची चौकीदारीची. तर मग <clears throat> त्यांचे त्याच्यावर कामाला गेले 8 दिवस खूप त्यांना असे चांगले गेले त्यांचे. तर एक दिवस काय झालं की त्याला असा म्हणजे कंपनी ही डबल मजली होती, तर वरच्या मजल्याहून त्याला असा म्हणजे काहीतरी ठोकायचा खूप जोरात असा आवाज येत होता की कोणी काहीतरी असं ठोकत आहे म्हणून. तर तो असा पायऱ्या चढून समजा वरती गेला आणि त्याने लाईट चालू केले पूर्ण कंपनीमधले, तर त्याला कोणीच दिसत नव्हतं. तर तो चालत होता, तर त्याची सावली अशी स्पष्ट समोर त्याला दिसत होती. तर सावली दिसत होती, तर अजून थोडासा समोर गेला तर एक मागून अशी पूर्ण सावली पडली त्याच्या सावलीहून ह्याची समोर गेली. तर तो एकदम झटक्यानं मागं फिरून त्यांना बघितलं तर कोणीच नव्हतं. तर ज्यावेळेस तो वापस येत होता ना, तर एक सावली त्याच्या सोबत सोबतच म्हणजे पायऱ्याहून सुद्धा खाली उतरत होती. तर हे असं बघून तो खूप घाबरला. तिथून गेटवरून तो सरळ तिथं त्याच्या रूममध्ये गेला आणि आईला काही न सांगता तो तिथं झोपून राहिला रूममध्ये. सकाळी उठला तर त्याच्या आईने विचारलं की रात्री गेटवर ते बसला नाही का? तो म्हणे नाही, झोप येत होती म्हणून चालला आलो रूममध्ये.
तर मग रूममधल्याच आपलं सॉरी कंपनीमधल्याच एका काम करणाऱ्याला त्यानं असं विचारलं की बा कंपनीमध्ये असं काही प्रकार कोणासोबत घडला का, की माझ्यासोबत रात्री असं घडलं. तर कंपनीतल्या माणसाने या गोष्टीला कुठंतरी टाळाटाळ केलं. तर मग एक दिवशी काय झालं की तो कंपनीमध्येच समजा नाईटला की त्याला काहीतरी एक्स्ट्राचं काहीतरी काम राहिलं होतं. तर त्याला मालकाने सांगितलं की एवढं की म्हणजे जे काही प्रोडक्ट निघत होतं ते त्याला भरायचं सांगितलं होतं. तर मग तो भरायसाठी ते गेला आणि तो भरत होता. तर त्याची आई वरती जेवणासाठी त्याची वाट बघत होती. तर मग त्याच्या आईला असं वाटलं आपण याला बोलावून आणू. तर त्याची आई कंपनीमध्ये आली त्याला बोलवायला, पण तो दिसत नव्हता की बा नेमका आहे कुठं. कंपनी म्हटलं तर खूप मोठी असते. तर त्याच्या आईला दुसऱ्या मजल्यावरून असा ठकठक ठोकायचा आवाज आला. तर त्याच्या आईला वाटलं की हा वरतीच आहे नक्की. तर याची आई वरती गेली. तर एक लाईट चालू होता वरचा, एक लाईट चालू असला तर मग त्याच्या आईला असं वाटलं की हा इथंच आहे. मग त्याची आई एकदम आवाज देत देत अशी बोलत की खूप उशीर झाला आणि जेवण करायला चाल, काहून नाही आला आतापर्यंत, काम नंतर कर. तर अशी म्हणत म्हणत त्याची आई अशी जात होती. तर असं कोणीतरी समोर बसलेलं होतं. तर त्याच्या आईला असं वाटलं की आपला मुलगाच आहे म्हणून. तर त्याच्या आईने बोलत होती अशी चाल म्हणून उठ आता जेवायला. तर समोर जो बसलेलो होतो ते काहीच बोलत नव्हतं. तर त्याच्या आईने त्याला असं मागून असा हात लावला. हात लावला तर ते असं बसलेला जो होता तो असा त्याच्या आईकडे जर फिरला तर तो पूर्ण रक्तानं भरलेला होता आणि एकदम असा विचित्र चेहरा होता त्याचा. तर त्याची आई तेवढ्या जोरात खाली पडली. खाली पडली आणि त्याची आई तिथं जाग्यावरच बेशुद्ध झाली. तर हा जेवण करण्यासाठी रूममध्ये गेला. रूममध्ये गेला तर रूमची कुंडी बाहेरून लावलेली होती. तर याला असं वाटलं की आई बाथरूमला गेली असणार. तर मग याने दरवाजा खोलला, ताट वाढून घेतलं आणि जेवण केलं, तरी आई आली नाही अजून. तर हे बघण्यासाठी बाथरूमकडे गेलं की आई बाथरूममध्ये आहे का. तर बाथरूम पूर्ण उघडे होते दरवाजे बाथरूमचे, बाथरूममध्ये कोणी नव्हतं. तर मग याला वाटलं यार कंपनीच्या बाहेर आपला गेट तर बंद बंद आहे, मी माझ्या हाताने लॉक लावला, चाबी माझ्या खिशामध्ये आहे, तर मग आई तर शक्य नाही बाहेर जाणे, तर मग गेली कुठे असणार. तर मग तो शोधत होता की आई आई म्हणून असा आवाज देत होता कंपनीमध्ये. आणि एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये फक्त दोघंच मायले.
तर वरते मग त्याची हिंमत नव्हती होत वरती जायची, कारण त्याच्यासोबत आधी हे असं प्रकरण घडलं, त्याची हिंमत नव्हती होत. पण मोठी हिंमत करून तो वरती गेला, पूर्ण लाईट चालू केले आणि त्याच्या आईला शोधता शोधता त्याला त्याची आई दिसली पडलेली. तो खूप जोरात धावत गेला, किंवा काय झालं आईला. तर आईला त्यानं उठवलं, हलवलं आणि फोन लावला. कामावरचा एक म्हणजे चांगला क्लोज झाला होता एक माणूस तिथलचाच, त्याला फोन लावला, त्याला बोलावलं ताबडतोब त्याने तिथं आणि मग दोघांनी मिळून त्याच्या आईला धरून रूममध्ये घेऊन गेले. तर त्याची आई बोलत नव्हती, खूप घाबरलेली होती. त्याच्या आईचे पूर्ण हातपाय असे हलत होते. तर मग तो विचारत होता, बा काय झालं म्हणून. तर त्याच्या आईला असं वाटत होतं की आपण जर आपल्या मुलाला जर असं सांगितलं तर आपला मुलगा खूप घाबरणार. तर त्याची आई त्याला सांगत नव्हती, हालाकी याला माहिती होतं की तिथं काय आहे म्हणून. तर मग त्याची आई त्याला म्हणे की आपल्याला इथं काम नाही करायचं, इथून आपण चाललं जाऊ. तर मग हा म्हणत होता की आता तरी 8 दिवस वेळ आहे महिना भरायला आणि आपण आताच जर निघून गेलो तर आपले 15 दिवसाचे समजा हे पैसे देतील नाही कंपनी, कंपनीचे रूल आहेत.
बरोबर.
तर मग त्याची आई म्हणे, एक काम कर म्हणे, रातच्या टायमाला आहे की नाही म्हणे ती ड्युटी तू करू नको, तर मालकाला सांग कोणाला तरी चौकीदारीवर तिथं ठेवा म्हणून. तर मग तो गेला मालकाकडे, मालकाला सांगितलं. तर मालक म्हणे दुसरं कोणी येत नाही म्हणे चौकीदारीला, आणि तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे म्हणे, इथंच तुम्हाला फ्रीमध्ये रूम दिली म्हणे राहायला, तेवढी चौकीदारी पण होत नाही. तर मग मालक थोडा बोलल्यामुळे किंवा त्याला असं मग कुठंतरी वाटलं की करावंच लागतंय आता, आपल्याला इलाज नाही आणि 8 दिवसाची तर गोष्ट आहे. पण त्याच्या पुढे काहीतरी अजून विचित्र होणार होतं याची जाणीव नव्हती. तर मग एक दिवस काय झालं की खुर्चीवर बसला बसलाच तिथं नाईटला चौकीदारी करता करता समजा कंपनीमध्ये खुर्चीवर बसल्या बसल्याच त्याला झोप लागली. झोप लागली आणि एकदमच त्याला आवाज येणं सुरू झाले की जशी त्याची आई ओरडते खूप जोरजोरात आणि आवाज कुठून येतो तिथूनच त्या दुसऱ्या मजल्या. तर याला वाटलं कदाचित माझी आई तिथं परत गेली का. तर हा तसाच धावत पळत गेला, तसाच धावत पळत गेला तिथं आणि याने लाईट सुद्धा चालू नाही केली. लाईट सुद्धा चालू नाही केली. तर समोर असं कोणीतरी उभं त्या अंधारामध्ये त्याला दिसलं. तर याने मोबाईलचा टॉर्च लावला तर याला स्पष्टपणे एक असा व्यक्ती दिसला की जो पूर्णपणे रक्ताने असा लथपथ भरलेला होता.
बापरे!
तर याच्या तोंडामधून काहीही आवाज नव्हता निघत.
आणि हा एकदम तिथं बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाला. त्यानंतर दिवस निघाला तर त्याची आई वाटच बघत होती, आता येईल मग येईल. त्याची आई खाली उतरली कंपनीमध्ये वरून. तर मग त्याला बघत होती कुठं गेला म्हणून. तर त्याची आई वरती गेली तिथं दुसऱ्या मजल्यावर बघायला, तो तिथं असा पडलेला होता. त्याच्या आईने त्याला उठवलं, उठवलं, रूमवरती नेलं. तर मग दोघं मायलेकं एकमेकाला त्यांच्यासोबत जे घटना होते ते सांगतात. त्याची आई त्याला सांगते की माझ्यासोबत असं झालं. मग हा आईला डायरेक्ट म्हणतो की आपण एक काम करू बा, जे पैसे मिळतील ते घेऊ आणि हे सोडून देऊ. तर जो व्यक्ती कंपनीमधला जो त्या मुलाच्या समजा क्लोज होता, तर त्या व्यक्तीला तो कंपनीमध्येच बोलतो की बा या कंपनीमध्ये असं काय आहे की माझ्यासोबत, माझ्या आईसोबत झालं आणि माझ्यासोबत दोन खेप झालं असं. तर तुम्ही बा आपले खूप जवळचे मित्र आहात, तर तुम्ही काय असेल ते नक्की नक्की सांगा, नाही तर एखाद्या दिवशी माझ्या आईचं नाही तर माझं काही असं वाईट होणार. तर तो व्यक्ती शेवटी त्या व्यक्तीने त्याला सांगून दिलं की बा या कंपनीमध्ये वरच्या मजल्यावर जिथं वारंवार ते तुझ्या संग आणि तुझ्या आईसंग असं झालं दोन वेळेस, त्या ठिकाणी जी मोठी मशीन आहे त्या मशीनमध्ये एक काम करता करता एक मजूर तिथं म्हणजे असा पूर्ण फाटफूट झाला होता, त्या मशीनमध्ये खटला होता तो. तर तो ऑन the spot जाग्यावरती मेला होता. तर तेव्हापासून रातच्या टायमाला खूप वॉचमॅन आले आणि कोणी अर्ध्या रात्री पळून गेलं, कोणी 2 दिवसांना पळून गेलं. म्हणजे इथं असं कोणाला टिकूच देत नाही.
बापरे.
हे घटना व्हायच्या आधी तो व्यक्ती सांगत होता की कंपनी डे नाईट चालू राहायची, पण जेव्हापासून हे घटना झाली तेव्हापासून हे कंपनी फक्त दिवसात चालू राहते, नाईटला कोणीच काम करत नाही, हिंमतच नाही होत कोणाची. की आज तुला म्हणे एक महिना झाला इथं, तू कधीतरी मालकाला या वॉच आपलं सॉरी मॅनेजरला या कोणाला असं 8 वाजताच्या नंतर तू पाहिलं का इथं उभं राहताना? कोणीच थांबत नाही. आणि तो व्यक्ती सांगते की बा तुम्हाला जर काम करायचं असेल तर दिवसा तुम्ही काम करा आणि वेगळ्या कुठंतरी रूम घ्या आणि तिथं राहा, पण इथं राहू नका जेणेकरून. तर त्यानंतर मग दोघं मायलेकं समजा त्या मालकाशी त्यांचे काय पैसे होतात ते घेतात आणि तिथून निघून जातात. पण अजूनही त्या कंपनीमध्ये कोणी असा व्यक्ती रातच्या टायमाला काम करत नाही.
बाप.
म्हणजे अशी त्या कंपनीमध्ये जे घटना झाली त्या वेळेसपासून त्याच्यामध्ये अशा काही ॲक्टिव्हिटी लोकांना दिसल्या, अजूनही दिसतात. तर जर ह्या अशा कंपन्या ज्या बनतात, मोठमोठ्या कंपन्या, आता कंपन्यावाल्यांना कसं असते की त्यांचा बिझनेस चालवायसाठी फक्त जागेशी मतलब असते.
बरोबर.
मग ते जागा कुठलीही असो, जर जुन्या काळातलं एखादं कब्रस्तान असेल, स्मशानभूमी असेल, जे की आता बा बंद पडली, डेव्हलपमेंट एरिया आहे, मग अशा जागेवर त्या कंपन्या बनतात. आणि काही कंपन्यामध्ये अपघात होतात, त्याच्यामुळे त्या बंद पडतात. आणि बऱ्याचशा लोकांना अशा गोष्टींवरती भरोसा नाही आहे. पण ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीसोबत अशी घटना घडते, तर त्या व्यक्तीशी समजा आपण ह्या अशा काही गोष्टी ऐकतो, तर कुठंतरी आपलाही त्या गोष्टीवर भरोसा पटायला लागते.
बरोबर.
तर अशा बऱ्याचशा महाराष्ट्रभरात कंपन्या आहेत की ज्या की आजही बंद पडलेल्या आहेत.
बरोबर.
काही मिल म्हणा, कंपन्या म्हणा, आजही त्या बंद पडलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ज्या घटना झाल्या, त्या घटना झाल्यापासून त्या कंपन्या बंद म्हणजे बंदच आहेत. त्याच्यामध्ये कोणीच काम करत नाही. तर हा असा एक आजचा एक्सपिरियन्स होता दोघा मायलेकांचा.
तर मित्रांनो, आजची story अशी होती. तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्की सांगा आणि तुमच्याकडेही काही असे नवीन एक्सपिरियन्स किंवा अनुभव असतील तर आम्हाला नक्की कमेंट करा. आणि हो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपली 92% पब्लिक फक्त व्हिडिओ पाहून जात आहे. तर मित्रांनो, एक सबस्क्राईब तुमच्या भावाला नक्की असू द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.